नमस्कार, दंडवत प्रणाम. आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि तुम्हाला खूप खूप अशा सगळ्यांना शुभेच्छा. Happy new year. आपलं सुगरणीचा खोपा या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण आणि वर्षाच्या सुरुवातीलाच पहिल्या दिवशी आपण गोडधोड अशी रेसिपी करणार आहोत. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे रसरशीत असे गुलाबजाम. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मिल्क पावडर. आपण आज मिल्क पावडरचे गुलाबजाम करणार आहोत आणि त्याच्यासाठी रवा लागणार आहे, दूध लागणार आहे, एक वाटी असं गाईचंच घेतलं आहे मी, आणि मैदा लागणार आहे, साजूक तूप लागणार आहे, विलायची पावडर लागणार आहे आणि बेकिंग सोडा लागणार आहे. आता एक वाटी आधी दूध टाकून घेते कढईमध्ये, साजूक तूप टाकून घेते आणि त्याच्यामध्ये ही मिल्क पावडर टाकून घेते. ही एक वाटी आहे पूर्ण. तुम्ही पण कुठलंही माप करून आधी तो हे एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दोन चमचा रवा टाकून घेते आणि हा आपला नॉर्मल चमचा आहे पोळी खाण्याचा, आणि हे सुद्धा कालून घेते मी. आणि त्याच्यावर ही मिक्सरची कढई ठेवून घेते आणि हे असं आटून घ्यायचं. हे सारखं फिरवत राहायचं आहे, हे नाही फिरवलं तर खाली लागू शकतो. सारखं हलवत राहायचं, हा चमचा हाताचा सोडायचाच नाही असं. आता हे आपलं मिल्क पावडर आहे ती व्यवस्थित अशी घट्ट झाली आहे, म्हणजे गोळा झाला आहे तिचा. ती आता एका ताटात काढून घ्यायची आहे आपल्या. घट्ट असा गोळा झाला आहे आपला. हे बघा किती सुंदर असा घट्ट गोळा झाला आहे आणि त्याला आपण आता गार होऊ दे. पाकासाठी पाणी ठेवून घेऊ. त्याच वाटीने असे दीड वाटी पाणी ठेवून घेते आणि तो आणि आता ही घेतली एक वाटी साखर आणि ही पण दुसरी एक वाटी साखर. याचा पाक करून घेणार आहोत. पाक म्हणजे नुसती वितळून घेणार आहे, पाक नाही करायचा आपल्याला. पाक जर के का केला तर गुलाबजाममध्ये आपला जो पाक आहे ना तो मुरत नाही. आपल्याला साखरेचं जे पाणी आहे ते उकळत आहे आणि याच्यामध्ये थोडं दूध टाकून घेऊ, म्हणजे जे काही मळी असेल ना साखरेची ती निघून जाईल. हे बघा आता आपण जे दूध टाकलं होतं ना याच्यामध्ये, तर जे साखरेमध्ये जे काही आपली काळपटपणा असतो, घाण असते, मळी म्हणतात त्याला. हे बघा कशी काळी मळी निघाली बघा.
ही अशी काढून घ्यायची. आणि कुठलीही वस्तू करताना ही प्रक्रिया आपल्याला करायचीच आहे. आपण काय करतो, जशी साखर असली ना तशी वापरतो, पण तशी वापरायची नाही, ही काढून घ्यायची. आणि महत्त्वाचं काम आहे पाक करताना किंवा साखरेचं पाणी करताय. आता तुम्ही बघू शकता त्याच्यात. आणि हा हे जे पाणी आहे हे असं झालं आहे. हे फक्त हाताला चिकट लागतं, याला जास्त नसतं करायचं. कडे बघूया. आता हे असं जरा गार झालं आहे आणि याच्यामध्ये मी जे वस्तू टाकणार आहे ते आता तुम्ही बघा आणि तसंच करा. आता हे मैदा टाकते मी बाइंडिंग येण्यासाठी, फक्त दोन चमचे, जास्त नाही, एवढा दोनच चमचे टाकला. हे आपल्याकडे कस्टर्ड पावडर होती, ही आईस्क्रीम बनवण्यासाठी वापरते मी, कुल्फी आईस्क्रीम. ही पण टाकून घेते, थोडीच टाकली ही पण. आणि ही विलायची पावडर आहे, एकच चमचा टाकते. आणि इथे पण एक एक चमचा टाकते, आपल्या इथे पण एकच चमचा टाकायचा आहे. महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे इथे आपण बेकिंग पावडर नाही आपल्याकडे, त्याच्यासाठी आपण काही थांबलो नाही. तर हा आपला खाण्याचा जो सोडा आहे तो आहे हा. आणि हा अर्धा चमचा घ्यायचा, तो पण एवढा छोटा, जास्त मोठा नाही. आणि आता मी याला मळून घे आणि याला आता असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाषेत म्हणजे मळून घ्यायचं आहे असं, तेव्हा ते छान होते. इतका सुंदर असा सुगंध येतो आहे ना दूध पावडरचा. आणि मावाच झाला आहे हा एक प्रकार, मावा मावाच आहे. आपण दुकानावरनं मावा आणतो, तो खवा असतो, मावा असतो तो, तो तो कसा बनवला. आता हे असा रोल करून घेतला आणि आपल्याला पाहिजे तसे तोडून घेऊ गोळे. आणि आपल्याला असे छोटे छोटेच गोळे तोडायचे आहेत, जास्त मोठे मोठे नाही, तळल्यावर मोठे होता आणि अजून जे पाकामध्ये टाकतो ना आपण त्याच्यामुळे जास्तच मोठे होता, म्हणून असे मध्यम आकाराचे, जास्त ना मोठे जास्त ना छोटे, असे एकसारखे तोडून घ्यायचे आहे. गॅस सुरू करून घेऊ आणि याच्यात तेल टाकून घेऊ. तुम्हाला वाटलं तुपात तळा, तुम्हाला वाटलं तेलात तळा, तर पण मी तेलातच तळणार आहे. आणि जास्त एवढंच तेल टाकलं, आपली क्वांटिटी कमी आहे.
याला आहे ना असं हातावर फिरून घ्यायचं आहे, असं छान फिरून घ्यायचं आधी चांगलं, आणि मग त्याची अशी गोळी करायची. हे बघा, असे अगदी सोपे आहेत करायला, पण क्रॅक नको जायला पाहिजे, म्हणून आपल्याला ही चोळून गोळी करून घ्यायची आहे अशी. हे बघा, असं एक डायरेक्शनमध्ये फिरून असं गोळी करून घ्यायची. आता तापून गेलं आहे आणि गॅस बघा, गॅस कमी गॅस आहे आणि असं तेल तापलं आहे याच्यामध्ये. हे बघा इतके झाले. आणि अशा आकाराचे पण आपण करू शकतो गुलाबजामुन, असं काही नाही की आपण गोलच करू शकतो, असे पण करू शकतो. म्हणून हे एवढे करून दाखवले मी. आणि आता तळायला टाकून घेऊ. आणि याला थोडा वेळ तरी हात लावायचा नाही. आता हे असे झाले आहेत, यांना परतून घेऊ आपण. हा असे थोडे परतून घेऊ. पहिल्यांदा तळलेले आणि आता दुसऱ्यांदा टाकते अजून अजून. खूप असा छान कलर आला आहे, तुम्ही बघतच आहात. आता ही चाचणी आहे ना, मी त्याच्यात टाकून घेते त्यांना. एक बाकीचे गुलाबजाम होत आहे, तळून घेते मी, मंद आचेवर चालू आहे हे काम. ते एका वाटीमध्ये असे आपले रसरशीत गुलाबजाम तयार झाले. आणि मी तुम्हाला दाखवते किती असे हे हे लांब असा आहे हा एक गुलाबजाम, आणि आपण असा दुसरा पण घेणार आहे. आणि तुम्हाला मी दाखवते किती सुंदर झाले आहेत. जास्त वेळ नाही झाला या करायला आपल्याला, लगेचच केले आणि लगेचच दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तुम्हाला तोडून दाखवते एक गुलाबजाम. हा आहे आपला लांब असा गुलाबजाम. हे बघा किती सुंदर असा तयार झाला गुलाबजाम आपला. आणि हा असा, आणि किती रसरशीत झाला तुम्हाला हा पण दाखवते मी. बघा असं छान असे गुलाबजाम तयार झाले. मैदा हा पण किती रसरशीत आहे बघा तुम्ही. हे बघा खूपच सुंदर असे गुलाबजाम तयार झाले. तुम्ही आता येणार नाही, खूपच रसाळ आहे. आणि आपण नाही प्रेमिक्स वापरलं नाही दुकानावरचं आणि खवा वापरलं नाही, फक्त मिल्क पावडरचं गुलाबजामुन तयार झाले आणि इतके सुंदर झाले ते तुम्हाला काय सांगू मी, खूपच सुंदर असे. हे बघा खूपच सुंदर असे झाले.
चला तर मग तुम्हाला जर का आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आराध्य सांगेल तुम्हाला आता कसे झाले गुलाबजाम तर.
एकच नंबर आहे.
चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय आणि काळजी घ्या स्वतःची.